वातावरणामध्ये दिवसेंदिवस जे बदल होत चाललेले आहेत त्यामुळे वातावरणामध्ये एक प्रकारची स्थिरता राहिलेली नाही. अशा बदलत्या वातावरणामुळे आपणाला केळी लागवड करताना बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागते. आता मार्च महिना जवळजवळ संपत आलेला आहे आणि मार्च महिन्यामध्येच उष्णतेची तीव्रता भरपूर आहे. त्यामुळे आता केळी लागवड आपण जेव्हा उन्हाळ्यामध्ये करतो त्यावेळेस व्यवस्थापन योग्य करणे हे खूप गरजेचे आहे. पूर्वनियोजन करूनच आपणाला केळी लागवड करायची आहे. तर काही ठराविक मुद्दे आहेत त्यावरच आज मी चर्चा करणार आहे. त्या गोष्टींची जर योग्य काळजी घेऊन आपण व्यवस्थापन केले तर नक्कीच उन्हाळ्यामध्ये आपली केळी लागवड आहे ती यशस्वी होऊ शकते. केळी पिकामधील पहिले 2 ते 3 महिने हे खूप महत्त्वाचे असतात, कारण ज्यावेळेस आपण केळी लागवड करतो त्या पहिल्या 15 दिवसामध्ये आपली रोपे ही चांगली सेट होणे खूप गरजेचे असते. तर शेतकरी बांधवांना यासाठी कोणत्या मुद्द्यांकडे आपले लक्ष असणे गरजेचे आहे, तर पहिला मुद्दा येतो की रोपांचे योग्य व्यवस्थापन. रोपांचे व्यवस्थापन करताना ज्यावेळेस आपली रोपे येतात तेव्हा ती रोपे लगेच लागवड करायची नाहीत, ती रोपे आपल्या वातावरणात सेट होणे खूप गरजेचे असते. हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पण हे सांगितलेले आहे की जर रोपे आली तर ती किमान 7 ते 8 दिवस आपल्या वातावरणामध्ये त्यांना सेट होऊ देणे गरजेचे आहे. परंतु त्यांचे व्यवस्थापन कसे करावे, तर रोपे आल्यानंतर ती पूर्णपणे सावलीत किंवा झाडाखाली ठेवू नये याची काळजी आपणाला घ्यायची आहे. त्यासाठी मोकळ्या वातावरणामध्ये वरून शेडनेटचा वापर करून आपणाला ती रोपे ठेवायची आहेत. जिथे रोपे आपण ठेवणार आहोत तिथली खालची जी बाजू आहे ती पूर्णपणे गार करून घ्यायची आहे, मग ती रोपे ठेवायची आहेत व रोज त्यांना गरजेनुसार आपणाला पाणी द्यायचे आहे. त्याचबरोबर त्या रोपांचे अन्नद्रव्यांचे व्यवस्थापन त्यावेळेस करायचे आहे हे लक्षात ठेवा. त्यासाठी आपणाला एक दिवसाआड फवारणीमार्फत आपणाला 19 19 19 त्यासोबतच मॅग्नेशियम सल्फेट यांची फवारणी आपणाला त्या रोपांवरती घ्यायची आहे. 19 आपण 2 ते 2.5 ग्रॅमनी वापरायचे आहे आणि मॅग्नेशियम सल्फेट 3 ग्रॅमनं असे यांचे प्रमाण ठेवायचे आहे आणि एक दिवसाआड यांची फवारणी घ्यायची आहे. शेतकरी बांधवांनो, हे रोपांचे व्यवस्थापन हे पहिले जर आपण व्यवस्थित केले, रोपांची काळजी अशा पद्धतीनं जर घेतली तर जेव्हा आपण रोपे लावणार आहे त्यानंतर ते तुटाळ होणार नाहीत, ते लगेच सेट होण्यास खूप चांगली मदत होईल. त्याचबरोबर नंतरचा मुद्दा येतो की उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी सर्वात चांगला पर्याय म्हणजे आपणाला ताग वापरायचा आहे. तागाची लागण ही आपणाला आधीच करून घ्यायची आहे. रोपे लावायच्या 10 ते 15 दिवस आधी आपण ताग लावून घ्यायचा आहे. जेव्हा आपण 10 ते 12 दिवस आधी जर आपण ताग लावला तर ते चांगली त्याची हाईट होईल व ज्यावेळेस आपण रोपे लावल त्यावेळेस त्याला गारवा राहील. हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि पश्चिम दिशेला आपणाला ताग लावायचा आहे, जेणेकरून उन्हाची तीव्रता आपल्या रोपांना लागणार नाही जास्त करून. त्याचबरोबर दोन रोपांच्या मध्ये म्हणजे 7-5 जर आपली लागण असेल तर दोन रोपांच्या मध्ये बरोबर रोपापासून 2.5 फुटावर 2 मका बी आपणाला लावायचे आहे. त्यामुळे मका लावल्यामुळे सुद्धा चांगला गारवा हा आपल्या शेतामध्ये राहतो. हे खूप महत्त्वाचे आहे, कारण अतिशय उन्हाची तीव्रता ही इथून जाणवणार आहे. त्यामुळे ताग आणि मका हे करणे खूप गरजेचे आहे. ज्यावेळेस ताग चांगला मोठा होईल आणि रोपे चांगले सेट होऊन जातील त्यावेळेस आपण ताग हा हिरवळीचा खत म्हणून खूप त्याचा चांगल्या पद्धतीने वापर होतो. शक्यतो आपणाला बेडवरतीच लागण करायची आहे. त्यासाठी आपणाला 3 फुटाचा लांबीचा बेड कमान आपल्याला बनवायचा आहे व त्याची उंची 6 ते 7 इंच एवढीच आपणाला ठेवायची आहे. आणि डबल ड्रीपचा वापर तर आपणाला खूप गरजेचा आहे. डबल ड्रीप खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे या सर्व गोष्टींचा जर आपण व्यवस्थित वापर केला, योग्य नियोजन जर केलं तर उन्हाळ्यामध्ये कोणतीही अडचण येत नाही. उन्हाची तीव्रता जरी जास्त असली तर ताग, मका, डबल ड्रीप आणि रोपांचे जे आपण आल्यानंतर योग्य व्यवस्थापन केले आहे, हे सर्व गोष्टी जर आपण केल्या तर नक्कीच आपल्या उन्हाळ्यामध्ये जे आपण केळी लागवड करणार आहे याचा खूप चांगला आपणाला फायदा होईल. शेतकरी बांधवांनो, सुरुवातीला या गोष्टी आपणाला थोड्याशा त्रासदायक वाटू शकतात, परंतु हे सर्व व्यवस्थापन केल्यामुळे आपला जो पुढील खर्च वाढणार आहे, रोपे तुटाळ झाल्यानंतर होणारा खर्च, त्याची एक समान वाढ न होणे, त्यावेळेस होणारा खर्च, हा खर्च आपला नक्कीच कमी होईल, याचे पण आपण लक्षात घेणे गरजेचे आहे. त्यामुळे या गोष्टीवर लक्ष देऊन आपण सर्व केले पाहिजे. एक मुद्दा अजून एक असा आहे शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस आपण बेड तयार करणार आहे, बेड तयार केल्यानंतर आपण त्याच्यावर जेव्हा रोपे लावणार आहे त्यावेळेस आधी आपणाला 4 ते 5 दिवस आपणाला बेड पूर्णपणे ओला करून घ्यायचा आहे. हा कसा करायचा आहे, ड्रीप अंथरून आपण ज्यावेळेस घेतो त्यानंतर पूर्णपणे एक दिवस आपणाला पाणी चालवायचे आहे, दुसऱ्या दिवशी आपणाला गॅप द्यायचा आहे, नंतर तिसऱ्या दिवशी आपणाला फुल पाणी चालवायचे आहे, परत आपणाला गॅप द्यायचा आहे एक दिवस. असं जर आपण 4 ते 5 दिवस करून आपण जर बेड गार केला तर खूप चांगल्या पद्धतीनं तो बेड गार होतो. आणि एक दिवस गॅप देण्याचं कारण असं आहे की एक दिवस गॅप दिल्यानंतर त्यातील जी हवा आहे ती पूर्णपणे बाहेर जाते व आपला बेड खूप चांगल्या पद्धतीने बनला जातो. आणि त्यावेळेस आपण जेव्हा रोपं लावणार आहे त्यावेळेस छोटासा आपणाला असा खड्डा करून घ्यायचा आहे. नंतर आपणाला तिथं ज्या भागात आपण रोप लावणार आहे त्या भागात आपणाला असा थोडासा चिखल करायचा आहे. पूर्णपणे जास्त पाणी वरून आपणाला थोडेसे पाणी ओतून चिखल करायचा आहे आणि नंतर रोपे लावताना जो चिखल केलेला आहे तो बाजूला थोडासा करून रोप तिथं ठेवायचा आहे व तो चिखल पूर्णपणे त्या रोपाच्या कडेने असा लावायचा आहे. असे जर करून आपण रोपांची लागण केली तर पूर्णपणे यशस्वी होईल, तुटाळ कुठेही होणार नाही, पूर्ण आपली रोपे लगेच आणि लवकर सेट होऊन जातील. योग्य व थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये विचारा, नक्की त्याबद्दल आपण मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू. काही कमी जास्त यात सांगायचं राहिलेलं असेल तर नक्कीच आपण कमेंटमध्ये प्रश्न विचारा, त्यावर उत्तर देऊ.